नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. लातूरात 8 अनाथ दिव्यांगाचा विवाह सोहळा संपन्न. लातूर येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर सभागृहात 8 अनाथ दिव्यांग व्यक्तीचा सर्व धर्मीय सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. भारतीय अंधजन शिक्षण व प्रशिक्षण मंडळ लातूर, लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघ तथा प्रशासक श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालय व विश्वस्त मंडळ लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने यांचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर दत्तात्रय दगडगावे, अजित पाटील कव्हेकर, विनोद खटके, श्रीकांत रांजणकर, किशोर शिंदे यांच्यासह संयोजक गोपाळ पाटील, नरसिंह घोणे, पंडित हनुमंते, मुरलीधर चेंडे, अभय मिरजकर, एस. एस. जांबुतकर, जंगमेश्वर जनगावे, प्राचार्य अनिल गायकवाड, माधव बाबुराव अंकुलगे पाटील, संजय सोनटक्के, विक्रम पांडे चाकूरकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या विवाह सोहळ्यासाठी BDO Bhalke, Sharda Lature, Sudhakar Bavkar, Vijaykumar Rajure, NB. Raj Birajdar, Umakant Honrao, Keyur Kamdar, Sushil Kumar Shinde, Balu Bhalerao, Ramchandra Katlakute यांनी सहकार्य केले. Ratnapur news, Latur.